नमस्कार मायबाप रसिक श्रोते हो, मी VIJAY PILKAR, Shahapur, Thane. अनेक राजकीय सामाजिक कविता, प्रेम कविता आपल्या पुढ्यात ठेवल्या. त्यातील आत्ता नुकतीच विधानसभा निवडणूक झाली. काही महिन्यांपूर्वी लोकसभा निवडणूकही पार पडली. या निवडणुकींमध्ये अनेक नेत्यांच्या मागे अनेक किंगमेकर होते. ते कधी दिसलेच नाहीत कोणाला. जेव्हा तो नेता निवडून येतो, तो आमदार निवडून येतो, तो खासदार निवडून येतो, तेव्हा ते किंगमेकर कुठून येतात कोण जाणे. आणि अशाच किंगमेकरची एक कविता आपल्या पुढ्यात ठेवतो. कवितेचं शीर्षक आहे किंगमेकर. मला नाही तर सर्वांनाच, फक्त मला नाही, मला नाही तर सर्वांनाच पडला आहे एक प्रश्न, उमेदवाराच्या पाठीमागे किंगमेकर असणं. बघा की मला नाही पण सर्वांनाच पडला आहे एक प्रश्न, उमेदवाराच्या पाठीमागे किंगमेकर असणं. निवडणुकीच्या रिंगणात दिसले नाहीत कधी हे किंगमेकर, निवडणुकीच्या रिंगणात दिसले नाहीत कधी. बिनशर्त पाठिंबा देतो तुम्हाला आधी. की निवडणुकीच्या रिंगणात दिसले नाहीत कधी, बिनशर्त पाठिंबा देतो तुम्हाला आधी. कुठे असतात दडून, सापडत नाही हुडकून. ही लोक की कुठे असतात दडून, सापडत नाही हुडकून, ही अदृश्य जमात येते तरी कुठून. कुठे असतात दडून, सापडत नाही हुडकून, ही अदृश्य जमात येते तरी कुठून. निवडून आलेला आपलाच. बघा, नंतर खूप मजा असते ह्या लोकांची. निवडणुकीच्या काळात कुठेच दिसत नाहीत. जो निवडून येतो, जो उमेदवार निवडून येतो, त्या उमेदवाराच्या पाठीमागे पुन्हा मागे फिरताना दिसतात, पुढे फिरताना दिसतात, पूर्ण रॅलीमध्ये फिरत असतात. की हे निवडून आलेला आपलाच असं सांगतात दरडावून. उमेदवार निवडून आला की त्याच्या विजयी रॅलीत फिरताना दिसतात ही लोक. की निवडून आलेला आपलाच असं सांगतात दरडावून. खरा कार्यकर्ता पायदळी त्याला टाकतात चिरडून. जो कार्यकर्ता महिन्याने महिने, वर्षानुवर्ष त्या नेत्याच्या मागे फिरत असतो, त्या आमदाराच्या, होणाऱ्या आमदाराच्या मागे फिरत असतो, आजी माजी आमदाराच्या मागे फिरत असतो, त्या खासदाराच्या मागे फिरत असतो, तो खरा कार्यकर्ता असतो.
तो जेव्हा निवडून आला ना, खरा कार्यकर्ता कुठेच दिसत नाही. त्याला चिरडून टाकतात ही लोक की निवडून आलेला आपलाच असं सांगतात दरडावून, खरा कार्यकर्ता पायदळी त्याला टाकतात हो चिरडून. पुढच्या ओळी अशा की कुठे असतात आधी दिसत सुद्धा नाहीत. बघा की ही लोक कुठे असतात आधी दिसत सुद्धा नाहीत. गुरुवर्यांचे फोटो हातात, गुरुवर्यांचे फोटो हातात, गळ्यात अनेक हारांसहित, अनेक पुष्पहार असतात गळ्यामध्ये. तो किंगमेकर असतो की कुठे असतात आधी दिसत सुद्धा नाहीत, गुरुवर्यांचे फोटो हातात, गळ्यात अनेक हारांसहित. आता ही जमात शेवटच्या ओळी आपल्या पुढे ठेवतो की असे अदृश्य किंगमेकर, असे अदृश्य किंगमेकर असतात तरी किती, असे अदृश्य किंगमेकर असतात तरी किती, विजयी रॅलीत फिरताना <laughs> त्यांना वाटत नाही व भीती, त्यांना वाटत नाही व भीती, त्यांना वाटत नाही व भीती. अशीच ही किंगमेकर कविता आपल्या पुढ्यात ठेवली. जाताच इलेक्शन झालं, निवडणुका झाल्या, आमदार खासदार निवडूनही गेले, पण ह्याच विजयी रॅलीत अशी कधीच न दिसणारे किंगमेकर जे विजयी रॅलीत फिरताना दिसले, त्यावरची सत्य परिस्थिती आपल्या पुढ्यात ठेवली किंगमेकर या कवितेच्या स्वरूपात. धन्यवाद. Thank you.